नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. या पुढील बातम्या पहा लोक महाराष्ट्र माझावर. राज्य सरकारला महिलांना आर्थिक मदतीसह कौशल्य विकासासारख्या विविध योजनांच्या माध्यमातून आत्मनिर्भर करायचं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. पहा लोक महाराष्ट्र माझावर. सरकारला महिलांना फक्त दीड हजार रुपये देऊन थांबायचं नाही, तर कौशल्य विकासासारख्या विविध योजनांच्या माध्यमातून महिलांना आत्मनिर्भर करायचं आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. ते आज सातारा इथे महिला सशक्तीकरण अभियान आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण
शेतकरी कुटुंबाला या ठिकाणी आज कुटुंबातल्या महिन्याला दर महिन्याला दीड हजार म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये आणि शेतकऱ्यासाठी आपण केंद्र सरकार मोदीजींचे सहा हजार, आपले राज्याचे सहा हजार असे बारा हजार रुपये आणि हे अठरा म्हणजे एका शेतकरी कुटुंबाला वर्षामध्ये कमीत कमी तीस हजार रुपये आपल्या खात्यात जमा होणार आहे. हे काम आपल्या सरकारने केलेलं आहे. एका कुटुंबात माझ्या दोन बहिणी पात्र असतील तर अठ्ठेचाळीस हजार रुपये मिळतील आणि हा देखील एक ऐतिहासिक निर्णय आहे.
योजनेसाठी मुलींच्या शिक्षणासाठी उपयोगी पडतील, असं मुख्यमंत्री म्हणाले. सत्तेत आल्यापासून सरकार कायम जनतेचा विचार करत आहे असं सांगत वेगवेगळ्या घटकांसाठी सरकार करत असलेल्या कामाविषयी त्यांनी माहिती दिली. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना शेतकऱ्यांना उपयुक्त ठरत असल्याचं ते म्हणाले. सिंग मुख्यमंत्री. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. भारताला गरिबीतून मुक्त करायचं असेल, विकसित भारत घडवायचा असेल तर महिलांना सक्षम करावं लागेल, महिलांना मुख्य प्रवाहात आणावं लागेल, महिलांच्या माध्यमातून अर्थव्यवस्था संचालित करावी लागेल. या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचारातून केंद्र आणि राज्य सरकार महिलांसाठी योजना राबवत आहे, असं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. शेतकऱ्यांना
आता मला सांगताना आनंद वाटतो, महाराष्ट्रातलं पहिलं सौरग्राम हे देखील मान्याची वाडी हे देखील साताऱ्यामध्ये होत आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण होत आहे. याचा फायदा काय आहे? या गावातल्या सगळ्या आमच्या नागरिकांना आता वीज मोफत मिळणार आहे. घरची वीज, दुकानाची वीज, सगळी वीज मोफत. माननीय प्रधानमंत्री महोदयांनी प्रधानमंत्री सूर्यघर योजना आणली. या योजनेच्या अंतर्गत या गावामध्ये आपण काम केलं. आता त्यांना एक नवा पैसा देखील भरावा लागणार नाही. या गावाचं सगळं मिळून महिन्याचं वीज बिल सव्वा पाच लाख रुपये होतं, आता ते शून्यावर आलंय. एक पैशाचं बिल देखील आम्हाला या ठिकाणी भरावं लागणार नाही.
पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र माझा लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.